बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ याविषयी पाचशे शब्दामध्ये सुंदर निबंध. रयतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारं एक नाव म्हणजे राजश्री शाहू छत्रपती. गोरगरीब, वंचित, दुर्बल रयतेकरिता अहोरात्र झटणारं एक नाव राजश्री शाहू छत्रपती. शिक्षणाची ज्योत रयतेच्या दारापर्यंत पोहोचावी म्हणून संस्थांची तिजोरी खुल्या मनाने खाली करणारा एक जाणता राजा राजश्री शाहू छत्रपती. शिक्षणाची ज्योत ज्यांनी घराघरात मशाल केली, शिक्षणाची ज्योत ज्यांनी घराघरात मशाल केली, वसतिगृहाची चळवळ राजश्रींनी सर्व जाती धर्मात नेली, राजश्रींनी सर्व जाती धर्मात नेली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना प्रत्यक्षात उतरविणारा हा महामानव दिनांक सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला जन्मास आला. वडील आबासाहेब घाटगे व राधाबाई यांचा हा यशवंत नावाचा पुत्र इतिहासात राजश्री शाहू छत्रपती म्हणून नावारूपास आला. राजश्री शाहू महाराजांनी महात्मा फुले यांच्या विचारांना प्रत्यक्षात उतरविण्याची मोठी कामगिरी पार पाडली. शिक्षणाचा झरा गोरगरिबांपर्यंत पोहोचावा यास्तव विविध उपक्रम संस्थानात राबविले. यातील महत्त्वाचा उपक्रम म्हणजे वसतिगृह निर्मिती. एकतर शिक्षणाची व्यवस्था नाही, कसेतरी गावातून प्राथमिक शिक्षण पूर्ण करून शहरात आल्यानंतर तिथे राहण्याची व्यवस्था नाही. अशा विवंचनेत होतकरू विद्यार्थी आपले शिक्षण पूर्ण करू शकत नसल्याची बाब राजश्रींच्या कानावर आली. राजश्रींनी यावर चिंतन करून एक परिवर्तनशील निर्णय घेतला, तो म्हणजे वसतिगृह निर्मितीचा. हाच निर्णय पुढे चळवळीच्या रूपात यशस्वी झाला. या चळवळीचे पहिले अपत्य म्हणजे Victoria Maratha boarding. Victoria Maratha boarding. शिक्षणात मागासलेल्या खेड्यापाड्यातील मुलांसाठी वसतिगृह काढण्याच्या नवविचाराबाबत राजश्री शाहू महाराजांनी अनेक उदारमतवादी नेत्यांशी चर्चा केली. तत्कालीन मुंबई इलाख्याचे शिक्षण संचालक गाईल्स यांच्याशी चर्चा केली. सर्वांना राजश्रींचा हा अभिनव उपक्रम फार आवडला आणि अठरा एप्रिल एकोणीसशे एक रोजी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगच्या रूपाने वसतिगृह चळवळीतील पहिले अपत्य उदयास आले. प्रसिद्ध पी सी पाटील हे या वसतिगृहातील पहिले विद्यार्थी होय. वसतिगृह एक लोकचळवळ. शिक्षणाचा प्रसार व्हावा, विद्यार्थ्यांना न्याय मिळावा, शिक्षणाचा प्रसार व्हावा, विद्यार्थ्यांना न्याय मिळावा, व्हावी वसतिगृह एक लोकचळवळ. इथे प्रत्येक जाती धर्माचा विद्यार्थी यावा, इथे प्रत्येक जाती धर्माचा विद्यार्थी यावा. राजर्षी शाहू महाराजांनी वसतिगृह निर्मितीचे स्वरूप प्रशासकीय न ठेवता ती एक चळवळ म्हणून समाजात राबविली. सरकारी अधिकाऱ्यांना हुकूम बजावून वसतिगृहांचा विस्तार न करता समाजाला एकत्र करून हे कार्य पूर्णत्वास नेले.
ज्या समाजाकरिता वसतिगृह निर्माण करायचे त्या समाजातील पुढारी अथवा प्रतिष्ठित लोकांशी राजश्री अशा युक्तीने संपर्क वाढवीत की त्यांना आपल्या जातीच्या अभ्युदयासाठी काहीतरी करावयास हवे अशी भावना त्यांच्या ठिकाणी उत्पन्न होई. महाराज स्वतः कधीच त्यांचे पुढारपण करीत नसत. प्रत्येक जातीतून पुढारी तयार व्हावे हीच राजश्रींची मनशा असायची. यातूनच वसतिगृह निर्मिती ही केवळ चळवळ न राहता लोकचळवळ म्हणून उदयास आली. Miss Clark hostel. अस्पृश्य समाज शिक्षणापासून कोसो लांब होता. त्यांच्याकरिता शहरात शिक्षणाची व्यवस्था व्हावी, त्यांना राहते ठिकाण मिळावे ही राजश्रींची इच्छा होती. यासाठी महाराजांनी भास्कर जाधव, महादेवराव डोंगरे, श्रीपतराव शिंदे, खंडेराव बागल, गणपतराव कदम इत्यादी कार्यकर्त्यांना पुढे करून अस्पृश्य मुलांसाठी एकोणीसशे आठ साली मिस क्लार्क हॉस्टेल हे स्वतंत्र वसतिगृह स्थापन केले. मुस्लिम बोर्डिंगची स्थापना. मुस्लिम समाजही शिक्षणाच्या बाबतीत मागासलेला असल्याचे निरीक्षण राजश्रींच्या लक्षात आले. मुस्लिम समाजाकरिता वसतिगृहाची गरज महाराजांनी हेरली आणि मुस्लिम समाजातील सधन मंडळींना मुस्लिम वसतिगृहाकरिता पुढाकार करण्यासाठी विनंती केली. या मंडळींनी चार हजार रुपये वर्गणीतून जमा केले. राजश्री महाराजांनी आपल्याकडील चार हजार रुपये दिले. शेवटी एकोणीसशे सहा साली मुस्लिम बोर्डिंगची नीव रचली गेली. प्रिन्स मराठा बोर्डिंगला मदत. पुण्यातील बापूराव शिंदे हे एक सामाजिक कार्यकर्ता एक मोफत वसतिगृह चालवीत होते. त्यांचे विद्यार्थी माधुकरी मागून स्वतःची उपजीविका चालवीत होते. यावर महाराजांनी उपाययोजना केली. राजश्रींनी रामनाथगिरी मठाच्या देवस्थानच्या शंभर एकर जमिनीचे उत्पन्न या वसतिगृहास लावून दिले. वसतिगृह चळवळीचा राज्याबाहेर विस्तार. चळवळ ही महाचळवळ झाली. चळवळ ही महाचळवळ झाली. समाज परिवर्तनाची ज्योत प्रज्वलित झाली. चळवळ ही राजश्री छत्रपतींची सीमापार विस्तारून गेली, सीमापार विस्तारून गेली. राजर्षी शाहू छत्रपतींच्या वसतिगृह चळवळीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महाराजांनी वसतिगृह चळवळीस दिलेला राजाश्रय फक्त कोल्हापूर संस्थानापुरताच मर्यादित ठेवला नाही. महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, नाशिक, नागपूर इत्यादी ठिकाणी त्यांच्या संस्थानाच्या बाहेरही राजश्रींनी वसतिगृह चळवळीला मजबूती दिली. कोल्हापूर संस्थानाने या संस्थानाबाहेरील वसतिगृहांना सढळ हाताने मदत केली. वसतिगृहांनी महाराष्ट्राला काय दिले? शाहू महाराजांच्या पुढाकाराने चळवळीचे महाचळवळीत रूपांतर झालेले वसतिगृहांचे रूप महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला विकासपूरक ठरले. याच वसतिगृहातून अनेक विचारवंत तयार होऊन समाजाला समर्पित झाले. जसे कृषितज्ञ पी सी पाटील, पंजाबचे गव्हर्नर जे सी पावटे, साहित्यिक ग ल ठोकळ, शिक्षणतज्ज्ञ जे पी नाईक, लोकनेते बाळासाहेब देसाई, कम्युनिस्ट नेते कॉ मिरजकर इत्यादी. या वसतिगृहांविषयी पी सी पाटील लिहितात, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची जबाबदारी घेऊन त्यांच्यासाठी कमी खर्चात वसतिगृहे स्थापण्याची ही अभूतपूर्व कल्पना राजश्री शाहू महाराजांचीच होती असे म्हटले पाहिजे. वसतिगृहच नव्हे तर अशा समाजोपयोगी निर्णयामुळे अजरामर झालेला हा महाराष्ट्राचा महापुरुष दिनांक सहा मे एकोणीसशे बावीस रोजी सकाळी सहा वाजता लाखो अनुयायांना व चाहत्यांना सोडून अनंतात विलीन झाला. शेवटी एवढेच लिहावेसे वाटते, बहुजनांचा आधार राजश्री तुम्ही झाला, बहुजनांचा आधार राजश्री तुम्ही झाला, वसतिगृहांचे रोपटे घेऊन राजश्री तुम्ही आला. आज धावते आहे लेखणी माझी, वाचाही झाली आहे मुक्त माझी, वाचाही झाली आहे मुक्त माझी. आज समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश आम्ही देतोय, आज समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश आम्ही देतोय. राजश्री, शिक्षणाचा पाजला होता तेव्हा तुम्ही प्याला, शिक्षणाचा पाजला होता तेव्हा तुम्ही प्याला. धन्यवाद.